तर पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली आहे की उपोषण करून हे आरक्षण मिळत नसतं, त्यासाठी कायद्याच्या चौकटीत बसावं लागतं, असं pankaja munde यांनी जरांगे पाटलावरती टीका केलेली आहे. हे असं स्पष्ट म्हणावं लागेल, कारण जर जरांगे पाटलांनी उपोषण केलं नसतं तर हे कुणबी नोंदी ही सापडल्या नसत्या आणि जे शिंदे समिती घटित स्थापन झाली की कुणबी नोंदी सापडण्यासाठी, हे पण झालं नसतं. त्यानंतर कुणबी प्रमाणपत्र मिळून ज्या गोरगरीब मुलांना शिक्षणामध्ये शिकू शकत नव्हते ते ते आज ह्या उपोषणामुळे शिकले आहेत, ते सुद्धा झालं नसतं. हे pankaja munde यांनी लक्षात घ्यावं आणि उगाच जरांगे पाटलावरती टीका करू नये. त्यानंतर pankaja munde अशा बोलल्या की मी कोणत्या तरी दुसऱ्याच विषयावरती बोलत होते, मग कुणीतरी खोडी केली, काड्या केल्या आणि जरांगे पाटलावरती टीका केली असं सांगितलं. पण मी गोपीनाथ मुंडे यांची अवलाद आहे, मी पण शब्द माघारी घेत नसते, मी जर टीका केली तर मी मागे घेत नसते, असं pankaja munde यांनी वक्तव्य केलं. परंतु खरं तर जर तुम्ही दुसऱ्या विषयावरती जर बोलत असाल तर त्यावरती तुम्ही स्पष्टीकरण का दिलं नाही? त्यावरती तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे होतं, का दिलं नाही तुम्ही त्यावरती स्पष्टीकरण? हे माझा pankaja munde यांना सवाल आहे. आणि जर हे जरांगे पाटलांनी उपोषण केलं नसतं तर आज खरं ह्या मराठा समाजातील कित्येक कुणबी नोंदी सापडल्या आणि कुणबी प्रमाणपत्र हे मिळालं नसतं जर जरांगे पाटलांनी उपोषण केलं नसतं. आणि कायद्याच्या चौकटीत बसण्यासाठी सत्तेवरती बसलेले आहेत ते सुद्धा समाजाच्या बाजूने असावं लागते, तेव्हा समाजाला न्याय मिळेल, तेव्हाच समाजाला आरक्षण मिळेल. हे pankaja munde यांनी लक्षात घ्यावं. आमचा तुम्हाला मुळीच विरोध नाही, कारण तुम्ही पाहिलं असेल मागच्या वेळेसही जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये अनेक वेळेस जरांगे पाटलांनी बोलतानाही सांगितलं आहे की pankaja munde ह्या गोपीनाथ मुंडे यांच्या लेक आहेत, त्याच्यामुळे त्या समाजावरती कोणत्याही समाजावरती जनतेवरती अन्याय करणार नाहीत असं जरांगे पाटील बोलले होते. त्यानंतर असं कित्येक वेळेस सांगितलं की त्यानंतर जे काही तरुण मुलांनी pankaja munde यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गाडीवरती काळे झेंडे फडकवण्यात आले काही लोकांनी, तर त्या ठिकाणीही जरांगे पाटील सांगितलं की म्हणजे काही लोकांनी सांगितलं मीडियावाले मराठा आंदोलक होते असं सांगितलं, पण त्यावेळीही जरांगे पाटलांनी सांगितलं की मुद्दामून त्यांना अजिबात विरोध करू नका, कारण जे फक्त आपले आरक्षण विरोधी लोक आहेत, जे आरक्षणाला आपले विरोध करतात त्यांनाच विरोध करा, आणि हे असं जर मुद्दाम करत असेल तर ते मराठा आंदोलक नसावे असंही जरांगे पाटलांनी सांगितलं. एवढंही बाजू pankaja munde यांची घेऊनही त्यावरती pankaja munde यांनी का टीका केली हे तुम्हाला मी सविस्तर सांगतो. कारण ही टीका यामुळे केलेली आहे की जे ओबीसी मतदार आहेत ते आपल्याकडे वळवता येईल, हा pankaja munde यांचा प्लॅन आहे. कारण जर जरांगे पाटलावरती टीका केली की ओबीसींच्या लक्षात येईल की pankaja munde आपल्या बाजूने आहेत, त्याच्यामुळे ही टीका केलेली आहे. आणि जर दुसऱ्या विषयावरती काही बोलत असाल तर pankaja munde यांनी त्यावरती स्पष्टीकरण द्यावं, हे एक माझं एक वैयक्तिक त्यांना सवाल आहे. आणि आमचा तुम्हाला मुळीच विरोध नाही, जरी काही लोक तुम्हाला विरोध करत असतील मराठा समाजामधील, ते आम्हाला त्याविषयी काही मत नाही, पण आमचा तुम्हाला माझा वैयक्तिक काही विरोध नाही. फक्त जे तुम्ही टीका, कारण तुमच्या पाठीशी मराठा नेते सुद्धा तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि तुमच्या पाठीशी अनेक लोक मराठा समाजातील सुद्धा आहेत आणि कित्येकही मराठा समाजातील इथून मागेही मराठा समाजातील लोक तुम्हाला मतदान करत होते, हे पण pankaja munde यांनी लक्षात घ्यावं आणि विनाकारण जरांगे पाटलावरती टीका करू नये. आणि जर टीका केली नसेल तर त्या विषयावरती तुम्ही स्पष्टीकरण द्यावं, हे एक माझा pankaja मुंडेंना सवाल आहे. त्यानंतर दुसरे एक pankaja munde बोलले आहेत की मी वर्षभरात जरांगे पाटलांचं नावही घेतलं नाही, परंतु मग ज्या मागच्या 6 महिन्यामध्ये एका वेळेस pankaja munde बोलले की ज्यावेळेस ओबीसी आरक्षणाचा जे अध्यादेश काढला सगळे सोयऱ्याचा, त्यावेळेस pankaja munde बोलले की एक ओबीसी लाख ओबीसी असं जरांगे पाटलांनी घोषणा द्याव्या, आता एक मराठा लाख मराठा ह्या घोषणा देऊ नये, हे pankaja मुंडेंनी बोलले होत्या. पण आता का म्हणे इतकं तुम्ही खोटं बोलता pankaja munde, कारण तुम्ही म्हणतात की मी वर्षभरातही जरांगे पाटलांचं नाव घेतलं नाही. त्यानंतर अध्यादेश काढल्यानंतर तुम्ही बोललात की ओबीसी समाजावरती हा अन्याय होत आहे, कारण आता अन्याय 100% झाला म्हणावं लागेल हे अध्यादेश काढल्यामुळे, असंही तुम्ही त्यावेळेस बोललेला आहात. परंतु आणि तुम्ही किती खोटं बोलतात की म्हणतात की मी वर्षभरात जरांगे पाटलांचं नावही घेतलेलं नाही. फक्त आमचा तुम्हाला मुळीच विरोध नाही, पण तुम्ही विनाकारण मराठा समाजाला हिनवण्याचं काम करू नका pankaja munde, कारण सर्व मराठा समाजामधील लोक ही तुमच्या पाठीशी आहेत. कारण किती करी जरी ठराविक लोक काही नसतील पण बरेच लोक ही तुमच्या पाठीशी आहेत, हे pankaja मुंडेंनी लक्षात घेऊनच जरांगे पाटलांवरती टीका करावी, हे एक माझं वैयक्तिक मत आहे. आणि जर तुम्ही जरांगे पाटलावरती टीका केली नसेल तर त्या विषयावरती स्पष्टीकरण द्यावं, हे माझं त्यांना सवाल आहे. जे मागील ओबीसी आणि मराठा वाद लागला होता त्या वादामध्ये तुम्ही पडल्या नाहीत, त्याबद्दल आम्ही तुमचे मनपूर्वक आभार मानतो. पण आता तुम्ही ते वाद निर्माण करण्यासाठी पुन्हा मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करण्यासाठी असं वक्तव्य pankaja munde यांनी करू नये, हे माझं वैयक्तिक त्यांना विनंती आहे. आणि असं वाद निर्माण होऊ नये यासाठी pankaja मुंडेंनी असे वक्तव्य करू नये, हे एक माझं त्यांना वैयक्तिक विनंती आहे. आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.